कुरकुरीत आणि मजेदार समोसे लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ. पण हेच समोसे ज्यावेळेस आपण घरी बनवतो तर बऱ्याचदा काय होतं की त्याचं आवरण कुरकुरीत तयार होत नाही किंवा लवकर लूज पडायला लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हलवाई लोकांच्या काही सिक्रेट टिप्स आणि ट्रिक्स वापरून अगदी मजेदार आणि कुरकुरीत असे समोसे तयार केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया. तर हलवाई स्टाईल समोसे बनवण्याकरता सगळ्यात पहिले मी दोनशे पन्नास ग्रॅम मैदा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा ओवा, एक चमचा मीठ, तीन ते चार चमचे तेल आणि पाव वाटी रवा आपल्याला घालायचा आहे. मैद्यामध्ये जे तेल आपण घातलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे सगळीकडे एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी घट्टसर पीठ आपल्याला मळून तयार करायचं आहे. पाण्याचा वापर अगदी लागता लागताच आपण करणार आहोत. पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर काय होतं की लेयर हे क्रंची होत नाही, त्यामुळे पीठ आपल्याला अगदी घट्टसरच मळून या ठिकाणी तयार करायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मळून तयार झालेलं आहे. आता झाकण बंद करून हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटापर्यंत भिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, तीन हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं घ्यायचे आहेत. आता हा सर्व मसाला आपल्याला मिक्सरला एकदा व्यवस्थितपणे दळून घ्यायचा आहे. आता ही तयार झालेली चटणी आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवणार आहोत. एका कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं आणि तयार केलेली चटणी घालायची आहे. आता ही चटणी आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटानंतर आपली चटणी अगदी व्यवस्थितपणे परतल्या गेली आहे. आता यामधलं मॉइश्चर पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग, एक चमचा हळद, एक ते दीड चमचा मीठ, एक चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. आता सर्व मसाले आपण व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर ही चटणी आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की चटणी जळत नाही आणि त्याबरोबरच हळदीचा रंग अगदी खुलून येतो. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली चटणी अगदी छानपैकी परतल्या गेलेली आहे. आता या ठिकाणी मी सहा मीडियम साईजचे बटाटे चार शिट्ट्या होईपर्यंत उकडून घेतले आहेत आणि त्याला अगदी बारीक फोडींमध्ये कट करून घेतलेला आहे. आता या फोडी आपल्याला या चटणीमध्ये घालायच्या आहेत आणि अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की बटाटे चटणीमध्ये अगदी व्यवस्थितपणे मिक्स झालेले आहेत. आता ही चटणी आपल्याला दोन ते तीन मिनिटांपर्यंत व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे.
यामध्ये मी एक ते दोन चमचे साखर घालणार आहे. साखर घालणं या ठिकाणी ऑप्शनल आहे, पण साखर घातल्यामुळे समोस्याच्या फिलिंगला अगदी छानशी चव येते. समोस्यासाठी लागणारा मसाला या ठिकाणी तयार झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर वीस ते पंचवीस मिनिटानंतर आपलं पीठ अगदी व्यवस्थित भिजून तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तयार झालेल्या पिठाचे आपल्याला मीडियम साईजचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी पिठाचे मीडियम साईजचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर या पिठाच्या गोळ्यापासून आपल्याला लांबट आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे. कुठल्याही प्रकारचे पुडे या ठिकाणी आपल्याला तयार करायचे नाहीत. साधारणतः अशा प्रकारची जाडी आपल्याला चपातीची ठेवायची आहे. आता ही चपाती आपण दोन भागांमध्ये कट करून घेणार आहोत. आता चपातीच्या एका भागाला थोडंसं पाणी लावून आपल्याला कोनासारखा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता या तयार झालेल्या कोनामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा समोस्याची चटणी भरायची आहे. चटणी भरल्यानंतर या वरच्या भागाला आपल्याला एक प्लेट देऊन घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी समोस्याच्या वरच्या बाजूला एक प्लेट तयार करून घेतली आहे. आता या वरच्या बाजूला थोडंसं पाणी लावून आपल्याला ही बाजू सील करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने समोस्याची वरची बाजू मी सील करून घेतली आहे. तर आपला समोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व समोसे तयार करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये तेल आपल्याला व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेलात आपल्याला हे समोसे मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. समोसे तळताना गॅसची फ्लेम आपल्याला नेहमी कमी ठेवायची आहे, कारण जर गॅसची फ्लेम मोठी असेल तर काय होईल की समोसे बाहेरून तळल्या जातील आणि आतमधून त्याचं लेअर कच्चं राहील. तर त्यामुळे समोसे तळताना आपल्याला गॅसची फ्लेम नेहमी कमी ठेवायची आहे. तर मीडियम फ्लेमवर हे समोसे आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत अगदी छानपैकी तळून घ्यायचे आहेत. साधारणपणे आठ ते दहा मिनिटांमध्ये समोसे अगदी छानपैकी तळून गोल्डन ब्राऊन रंगाचे झालेले आहेत. आता तयार झालेले समोसे मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व समोसे अगदी व्यवस्थितपणे तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगदी हलवाई स्टाईल कुरकुरीत आणि मजेदार असे समोसे तयार झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची ट्रिक म्हणजे समोस्यासाठी ज्यावेळेस आपण पीठ मळतो तर ते मळताना ते अगदी घट्टसर मळून तयार केलं की समोसे अगदी कुरकुरीत तयार होतात आणि कितीही वेळ ठेवले की ते अगदी तसेच कुरकुरीत आणि मजेदार असतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही हलवाई स्टाईल समोस्याची रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.